नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज मी आपला जीव की प्राण असलेला या मोबाईलविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. कारण म्हणतात ना, आपला मोबाईल आपल्यासाठी खूप जरुरी आहे, है ना. तुम्ही कोणालाही बघा, कुठे ट्रॅव्हलिंग तुम्ही करा, आपण बाहेर काय चाललंय ते बघणार नाही. नवीन ठिकाणी फिरायला जात असेल तर आपण ते बघणार नाही की ते काय पर्वत आहे, नदी आहे, काय आहे. पण आपण आधी मोबाईल काढणार आणि कॅमेरामध्ये कॅच करणार, है ना. मग आपला मोबाईल आपल्याला काय काय देतो? आपल्याला फ्रेंडशिप देतो, नाते देतो. पण कधी कधी हाच मोबाईल आपले नातेसुद्धा दूर करतो. हाच मोबाईल आपल्याला, आपण म्हणतो ना की आपण खाली घसरलोय, है ना. शेअर मार्केटिंगमध्ये मी पैसे जर लावत आहे पण मला मुनाफा तेवढा मिळत नाही. भरपूर काही गोष्टी याच मोबाईलवरनं होतात. मी आज आपल्या सगळ्यांना लकी वॉलपेपर याविषयी सांगणार आहे आणि तो वॉलपेपर कसा यूज करायचा, कोणी कोणत्या गोष्टीसाठी कोणता वॉलपेपर लावायला पाहिजे. जसं मी ज्योतिष आहे, माझं नाव KiranThakur आहे, मी न्युमरोलॉजर आहे. न्युमरोलॉजरनुसार आपल्याला आपला lucky number, lucky mobile number, lucky colour याविषयी मी मार्गदर्शन करत असते. जे पण लोक खूप जण आहेत आपले सबस्क्रायबर आणि आपले क्लायंट, अपॉइंटमेंटमध्ये त्यांनी भरपूर अनुभव घेतलेले आहे. जसं मी वास्तूसुद्धा करते. आपल्या घराचं VastuShastra, शास्त्र म्हणजे तुमच्या घराला जसा डॉक्टर कसा डॉक्टर है ना, त्याला आपण तंत्र म्हणतो की तो आपली बॉडीची सर्जरी करतो, आपल्याला गायडिंग करतो. तशाच प्रकारे मी घरामध्ये आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज आपण न्युमरोलॉजीनुसार आपल्या मोबाईलचं बघणार आहे. जर तुमच्याकडे पैसा थांबत नाही, पैसा येत नाही, तुमचं लक्ष, तुमचं गोल आहे तुमच्या जीवनामध्ये की भरपूर पैसा माझ्याकडे यावा, माझं घर, माझी गाडी झाली पाहिजे, माझा फक्त उद्देश रोज हेच आहे की मी मेहनत करणार. म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण जे डोळ्याने बघतो तेच आपल्याला मिळत असतं. सकाळी दिवस निघाल्यावर खूप जण पहिले मोबाईलच बघतात, है ना, किती वाजले, काय वाजले, मला निघायचं आहे. जे तुम्ही ठेवता तेच तुम्हाला मिळतं. जसं माझ्या मोबाईलवरती लक्ष्मी माता आहे, है ना, सुंदर अशी लक्ष्मी माता आहे. मग आपल्याला आपण लक्ष्मी माता का ठेवणार आहे? बसलेली लक्ष्मी, है ना, कमळावरती बसलेली आपल्याला लक्ष्मी माता पाहिजे आहे. आणि तिच्या आजूबाजूला दोन हत्ती ऐरावत जे तिचे अभिषेक करत आहे. गजलक्ष्मी म्हणजे रुतबा, आपल्याला रुतबा देते. जिथे आपण जात आहे तिथे आपलं इम्प्रेशन पडणं. पण आपण घड्याळ बघतो ना, मग कोणता लकी एक टायमिंग असतो, जसं 11 वाजून बरोबर 11 मिनिटं हा टायमिंग होतो. मोबाईल वॉलपेपर पहिले लक्ष्मीचा लावायचा पैशांसाठी, Prosperity बंडल्ससाठी, ज्यांना हा प्रॉब्लेम आहे, पैसा थांबत नाही, येत नाही. पण आपल्या मोबाईलवरती जेव्हा सकाळी किंवा रात्री तुमचं लक्ष असेल, 11 वाजून 11 मिनिटं हा टायमिंग झाला, एंजल नंबर आहे आणि खूप चांगला आहे. आपली विश मागायची आणि याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि हाच आपला वॉलपेपर ठेवायचा, बरोबर आहे, डन. आता सेकंड, खूप पहाडासारखे संकट येत राहतात, है ना आपल्यावरती. आपण म्हणत आहे ना, एक झालं की एक, अचानक असे निगेटिव्ह कॉल खूप येतात, कामच होत नाही, खूप अडथळे येतात, कोणतंही काम असो.
उडता मारुती, हातामध्ये पर्वत घेऊन आहे, उडता मारुती असा वॉलपेपर लावून द्या. त्याच्यावरही 11 वाजून 11 मिनिटाचाच टायमिंग ठेवा आणि हा टायमिंग तुम्हाला जेव्हा दिसतो ना तेव्हा तुम्ही विश मागायची. थर्ड की विद्या ज्ञानप्राप्ती आपल्याला खूप कमी आहे, आपले मुलं स्टडी करत आहे या आपण स्वतः आपलं मार्केटिंगचं काम आहे, आपला बिझनेस आहे, जसं माझं आहे, मी ज्योतिष आहे, ज्ञानप्राप्ती आहे ना इथे, है ना. सरस्वती माता पाहिजे आपल्याला, आपल्या जिभेवरती सरस्वती माता कधी विराजमान होईल म्हणून जुने लोक म्हणतात चांगलं बोला, है ना, कधी लक्ष्मी येऊन बसेल सांगता येत नाही. मग हंसावरती बसलेली व्हाईट कलरमध्ये सरस्वती माता, हातामध्ये वीणा आहे, विद्या आहे, है ना, असा वॉलपेपर तुम्ही लावून द्या. त्याच्यावरती पण 11 वाजून 11 मिनिटं टायमिंग. फोर्थ, आपल्याला वाटतं मी खूप सुंदर दिसावी, माझं वजन कमी झालं पाहिजे, माझं वजन म्हणजे मी अशी स्लिम झाली पाहिजे, है ना, मी आधी कशी दिसायची आता मी कशी दिसते. आणि आपल्या लेडीजचं बघा, लग्नाच्या आधी आपल्याला एक वेगळंच रूप असतं, लग्न झाल्यावर वेगळं असतं, आई झाल्यावर खूप वेगळं होतं, है ना. आपल्या बॉडीला बघा, सीझर होतं, नॉर्मल डिलिव्हरी होतं लेडीजची, वजन वाढतं, पण तरी आपल्याला सुंदर दिसायचं असते आणि सुंदर दिसायला वयाची मर्यादा नसते. ज्या फोटोमध्ये तुम्ही स्वतःला तुमचा हा फोटो आवडलेला आहे, खूप सुंदर दिसत आहे, तो तुमचा वॉलपेपर ठेवून द्या. कारण सुंदरता सर्वात मेन असते आणि तशाच प्रकारे तुम्ही घडता. म्हणून या प्रकारे वॉलपेपर लावणं सुरू करा. मी 100% सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये हे खूप काम करतात, पण प्लस पॉझिटिव्हिटी.